इतका शासकीय यंत्रणेचा गैरवापर करण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून प्रत्येकाला दबाव आणण्याचा प्रयत्न केला जात आहे. काही कर्मचाऱ्यांना आता निरोप येऊ राहिलेले, बघा तुम्ही जर कुठं दिसले तर तुम्हाला निलंबित करू. काही आता सरपंचाला सांगितलंय, तू फक्त गप्प बस, तुझं काय असेल ते गप्प बसायचं, तुझं पॅकेज पोच होईल. अरे पॅकेज, दबाव हे किती दिवस चालणार आहे? रावणाचा सुद्धा शेवट झालेला आहे, रावणाचा सुद्धा शेवट झाला. तुम्ही कोण हो? तुम्ही तर मी तर म्हणतो राजकारणातलं एक ग निर्माण झाला ना, अहंकाराचा शेवट काय होतो? अहंकाराचा शेवट होत असतो. हे सगळ्यात महत्वाचे. या देवी मातेने सुद्धा राक्षसाचा संहार केलेला आहे. देवी मातेच्या रूपाने सुद्धा राक्षसाचा ज्या ज्या वेळेस या समाजामध्ये विकृती निर्माण होते त्याचा संहार करणारे कोणीतरी तयार होतं ना. त्याच पद्धतीने आपल्या या मतदारसंघामध्ये राजकारणाचा, सत्तेचा गैरवापर करण्याचं काम या ठिकाणी नेहमी त्या ठिकाणी केलं जात आहे.